आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्य विधानसभा निवडणुकीसाठी सर्व पक्षांचा प्रचाराचा धडाका. भाजपाचे ज्येष्ठ नेते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची छत्रपती संभाजीनगरमध्ये सभा सुरू. संध्याकाळी खारघर आणि नंतर MUMBAI त शिवाजी पार्क मैदानावर घेणार प्रचारसभा. केंद्र सरकार आदिवासी समुदायाला संसाधनापासून दूर ठेवत असल्याचा राहुल गांधी यांचा नंदुरबारच्या प्रचारसभेत आरोप. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचा राज्यस्तरीय पुरस्कार यंदा ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉ. जयसिंग पवार यांना जाहीर. आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांचं निधन. राज्य विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी येत्या सोमवारपर्यंतच वेळ राहिल्यानं सर्व पक्षांनी प्रचाराचा धडाका लावला आहे. मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध आश्वासनं देण्यात येत आहेत, तसंच एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या जात आहेत. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज राज्यात 3 ठिकाणी सभा घेणार आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये मोदी यांची सभा सुरू आहे. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ मोदी आज पनवेलजवळ खारघर इथं तसंच MUMBAI त शिवाजी पार्कवर सभा घेणार आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची आज धाराशिव जिल्ह्यात नळदुर्ग इथं सभा झाली. सोलापूर आणि सांगली इथेही ते प्रचारसभा घेणार आहेत. CONGRESS नेते राहुल गांधी यांची सभा नंदुरबार इथं झाली. नंतर ते नांदेड इथे प्रचारसभा घेणार आहेत. CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आज इगतपुरी आणि पुणे इथे प्रचारसभा घेत आहेत. ही विधानसभा निवडणूक जनतेच्या भविष्याचा निर्णय करणारी निवडणूक आहे, असं प्रतिपादन भाजपा नेते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. धाराशिव जिल्ह्यातल्या तुळजापूर मतदारसंघातल्या प्रचारसभेत ते आज बोलत होते. देशातली गरिबी, बेरोजगारी दूर व्हायला हवी. स्मार्ट शहरांप्रमाणेच स्मार्ट खेडी उभारली गेली पाहिजेत. देश 5 ट्रिलियन अर्थव्यवस्था बनला पाहिजे, तरच देश विश्वगुरू होईल, असं गडकरी म्हणाले. महायुतीच्या 10 वर्षात धाराशिव जिल्ह्याच्या विकासासाठी 6,000 कोटी रुपये निधी दिला. तुळजापूर तीर्थक्षेत्र म्हणून विकसित होत आहे, असं त्यांनी सांगितलं. केंद्र सरकारच्या धोरण निर्मितीत आदिवासी अधिकारांना मर्यादित अधिकार असून आदिवासी समुदायाला संसाधनापासून दूर ठेवलं जातं, असा आरोप CONGRESS चे ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांनी केला. ते आज नंदुरबार इथं प्रचारसभेत बोलत होते. देशात आदिवासींची लोकसंख्या 8% आहे, मात्र त्यांना सोयीसुविधा नाकारल्या जातात. ही परिस्थिती बदलायची असेल तर जातनिहाय जनगणना करावी लागेल, असं गांधी म्हणाले. प्रत्येक समुदायाच्या संख्येनुसार त्यांची भागीदारी सुनिश्चित केली जाईल. आरक्षणाची 50% मर्यादा काढून टाकली जाईल. शेतकऱ्यांचं 3 लाखापर्यंतचं कर्ज माफ केलं जाईल. महालक्ष्मी योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 3,000 रुपये दिले जातील.
25 लाखापर्यंतचा आरोग्य विमा दिला जाईल, 2.5 लाख सरकारी नोकऱ्या दिल्या जातील, अशी आश्वासनं राहुल गांधी यांनी दिली. राहुल गांधी प्रत्येक सभेत संविधानाची प्रत दाखवतात, यावरून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलेल्या टीकेला गांधी यांनी या सभेत प्रत्युत्तर दिलं. महायुतीच्या काळात राज्यातले उद्योग प्रकल्प दुसऱ्या राज्यात नेण्यात आले असून 5 लाख रोजगार हिसकावले गेल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला. राज्यातल्या जनतेला रोजगार मिळावा, अधिकारांचं संरक्षण व्हावं यासाठी महाविकास आघाडी काम करेल, असं ते म्हणाले. रत्नागिरी जिल्ह्यातल्या 5 विधानसभा मतदारसंघांमधले 85 वर्षांपेक्षा अधिक वय असलेले 3583 मतदार आणि 592 दिव्यांग मतदारांसाठी आजपासून गृहमतदानाची प्रक्रिया सुरू झाली आहे. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात कुवारबाव इथे राहणाऱ्या 92 वर्षे वयाच्या मतदार जयश्री नाईक यांनी गृहमतदानाच्या सुविधेचा लाभ घेऊन मतदानाचं कर्तव्य बजावलं. तसंच 88 वर्षांचे शांताराम देशपांडे यांनीही गृहमतदानाच्या सुविधेचा लाभ घेतला. निवडणूक आयोगाने गृहमतदानाची सोय केल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं.
आयोगाने ही जी काही सोय केली ती अतिशय उत्कृष्ट आहे आणि त्यामुळे समाधानी आहोत.
हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर यांच्याविरुद्ध आचारसंहिता भंगाचा दुसरा गुन्हा दाखल झाला आहे. बांगर यांनी मतदारांना पैसे वाटल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्याने केला आहे. याच भागातल्या वाकोडी गावात काल मविआच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी गेलेल्या वाहनांवर दगडफेक करणं तसंच कार्यकर्त्यांना मारहाण करण्याच्या तक्रारीवरून 8 ते 10 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्रोतेहो, विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं आढावा विधानसभा मतदारसंघांचा हा कार्यक्रम दररोज संध्याकाळी 7:10 अस्मिता वाहिनीसह प्रादेशिक वृत्त विभागाच्या यूट्यूबवरून प्रसारित केला जात आहे. या कार्यक्रमात आज सोलापूर जिल्ह्यातल्या मतदारसंघांचा आढावा आपल्याला ऐकता येईल. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या वतीने दिला जाणारा यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय पुरस्कार यंदा ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉ. जयसिंग पवार यांना जाहीर झाला आहे. येत्या 25 नोव्हेंबरला MUMBAI त यशवंतराव चव्हाण सेंटर इथे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला जाणार आहे. 2 लाख रुपये रोख आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. देशाचे पहिले प्रधानमंत्री दिवंगत पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त देश आदरांजली वाहत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नेहरू यांना आदरांजली वाहणारा संदेश समाजमाध्यमावर प्रसिद्ध केला आहे. MAHARASHTRA चे राज्यपाल CP Radhakrishnan यांनी MUMBAI त राजभवन इथं पंडित नेहरूंच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केलं. राजभवनातल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी देखील पंडित नेहरू यांना आदरांजली वाहिली आहे. पंडित नेहरू यांच्या जन्मदिनी बालदिन साजरा केला जात असून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
झारखंडमध्ये विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात 15 जिल्ह्यातल्या 43 मतदारसंघांमध्ये काल 66.51% मतदान झालं. सर्वाधिक म्हणजे 79 टक्क्यांपेक्षा जास्त मतदान खरसावन इथे नोंदवलं गेलं. काल 683 उमेदवारांचं राजकीय भवितव्य मतपेटीत बंद झालं. सरायकेलामधून भाजपचे माजी मुख्यमंत्री चंपाई सोरेन, रांचीमधून राज्यसभा खासदार आणि झामुमोचे उमेदवार महुआ माजी, लोहरदगामधून CONGRESS चे रामेश्वर ओराव, जमशेदपूर पश्चिममधून जनता दल युनायटेडचे सरयू राय तसंच इचागडमधून AJSUचे हरेलाल महतो अशा महत्त्वाच्या उमेदवारांचं भवितव्य या निवडणुकीत ठरणार आहे. 20 नोव्हेंबर रोजी दुसऱ्या टप्प्यातलं मतदान होणार असून 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. घाऊक किंमत निर्देशांकांवर आधारित चलनवाढीचा दर ऑक्टोबर महिन्यात 2.36% झाला आहे. सप्टेंबर महिन्यात हा दर 1.84% होता. खाद्यपदार्थ, कांदे, बटाट्याच्या किमती वाढल्यानं चलनवाढीचा दर वाढला आहे. 10 राज्यातल्या 31 विधानसभा मतदारसंघ आणि केरळातल्या वायनाड लोकसभा मतदारसंघातल्या पोटनिवडणुकीसाठीही काल मतदान झालं. यामध्ये राजस्थानातले 7, पश्चिम बंगालमधले 6, आसाममधले 5, बिहारमधले 4, कर्नाटकातले 3 आणि मध्य प्रदेशातल्या 2 जागांचा समावेश आहे. याशिवाय केरळ, छत्तीसगड, गुजरात आणि मेघालयमध्ये विधानसभेच्या प्रत्येकी एका जागेसाठी काल मतदान झालं. केरळच्या वायनाड लोकसभा मतदारसंघासाठी झालेल्या पोटनिवडणुकीत सुमारे 65% मतदान झालं आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि माजी खासदार हरिश्चंद्र देवराम चव्हाण यांचं आज सकाळी नाशिक इथं त्यांच्या राहत्या घरी दीर्घ आजारानं निधन झालं. ते 73 वर्षांचे होते. पेठ सुरगाणा या मतदारसंघातून अपक्ष म्हणून उतरलेले चव्हाण आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर आधी CONGRESS कडून निवडणूक लढवत ते खासदार झाले. भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतरही ते सलग 2 वेळा खासदार म्हणून निवडून आले होते. आपल्या राजकीय कारकिर्दीत त्यांनी जिल्हा परिषदेतली विविध पदंही भूषवली होती. त्यांच्या पार्थिवावर आज दुपारी 4 वाजता सुरगाणा तालुक्यातल्या प्रतापगड इथे अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. म्हाडाच्या पुणे मंडळाच्या 6294 सदनिकांच्या विक्रीसाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्याची मुदत 10 डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. ही संगणकीय सोडत असून यात पुणे, पिंपरी चिंचवड तसंच सोलापूर, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातल्या विविध गृहनिर्माण योजनांमधल्या सदनिकांचा समावेश आहे. पुढच्या वर्षी 7 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता ही सोडत काढली जाईल. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्य विधानसभा निवडणुकीसाठी सर्व पक्षांचा प्रचाराचा धडाका. भाजपाचे ज्येष्ठ नेते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची छत्रपती संभाजीनगरमध्ये सभा सुरू. संध्याकाळी खारघर आणि नंतर MUMBAI त शिवाजी पार्क मैदानावर घेणार प्रचारसभा. केंद्र सरकार आदिवासी समुदायाला संसाधनापासून दूर ठेवत असल्याचा राहुल गांधी यांचा नंदुरबारच्या प्रचारसभेत आरोप. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचा राज्यस्तरीय पुरस्कार यंदा ज्येष्ठ इतिहास संशोधक जयसिंग पवार यांना जाहीर. आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.